आहे की जे कोणी सत्यासोबत उभे आहेत, जे कोणी पत्रकारिता देखील सत्यासोबत करत आहेत, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत आहे, त्याच्या विरुद्ध आम्ही लढत आहोत.
जर हा निकाल विरोधात गेला तर कायदेशीर लढायला तयार आहे का?
साहेब,
मला वाटतं हे सगळे जर तर जसं मी सांगितलं, अपेक्षा हीच आहे की संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे त्याप्रमाणे निकाल यावा. जर वेगळा काही निकाल आला तर ते भाजपचं नवीन संविधान जे त्यांना लिहायचं आहे त्याप्रमाणे होईल.
अध्यक्ष सीएमना भेटायला गेला गेला तुम्ही आता सर्वोच्च न्यायालयात गेले, सुनील प्रभूंनी याचिका दाखल केली होती. नेमकी ही
ती याचिका हीच आहे. महत्त्वाची गोष्ट हीच असते की न्यायमूर्ती जेव्हा न्यायनिवाडा करतात, आत्ता आपण पाहताय ह्या पूर्ण घटनेत न्यायमूर्ती कोण आहेत तर अध्यक्ष महोदय आहेत, ट्रायब्युनलचं ते काम करतात आणि त्यांनी आरोपींना जाऊन भेटणं ज्यांच्यावर डिस्क्वालिफिकेशनचा आत्ता केस चालू आहे, हे किती योग्य आहे? एरवी पण कधीही अध्यक्ष महोदय असं कोणाच्या म्हणजे प्रोटोकॉलप्रमाणे जात नाहीत घरी. हे करत असताना दिवसाढवळ्या एवढं जाणं, प्रेसमध्ये आल्यानंतर देखील कुठेही न बोलणं, मला वाटतं असं कधीही आम्ही राजकारण एवढं घाणेरडं पाहिलं नव्हतं.
त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की माझ्या मतदारसंघातल्या कामासंदर्भात मी गेलो होतो आणि अध्यक्षपद सोडून मी
राजकीय हालचालींना
नाही आता काय, कितीतरी वेळा असे त्यांनी प्रतिक्रिया देऊ शकतात, पण जे सत्य आहे ते सत्य आहे.
आमदार देखील आहे.
आणि तसं पाहिलं गेलं तर परवा मी कोलाबातच होतो, अनेक कामं मुंबईतली रखडलेली आहेत पण कुठचंही सुरू झालेलं नाही आहे. त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघातले रस्ते हे आता कोर्टात गेलेले आहेत, तिकडचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत. पण मुख्य गोष्ट हीच आहे की एवढं सगळं चालू असताना कितीही काही मोठी गोष्ट असली तरी एक प्रोटोकॉल पाळणं गरजेचं असतं आणि ते मान आणि ते जे काही जबाबदारी असते ती स्वतःची नसते तर पदाची असते, तेवढं तरी राखणं गरजेचं होतं.
डीजीना
निकाल यायला अवघे काही तास शिल्लक आहेत, मात्र राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. काल रात्री मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये बैठक झाली. आज दीपक केसरकर देखील महत्त्वाच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत.
भेटीगाठी घेत आहे.
कसं बघता एकूणच या राजकीय हालचालींकडे कसं बघता?
त्यासोबत डीजींची सुद्धा बैठक झाली. एकूणच काय वाटतं या सगळ्या परिणाम?
पहिलं म्हणजे ते तीन लोकांमध्ये खरा मुख्यमंत्री कोण आहे हे पण बघणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आहेत, चालू राहू शकतात, ते त्यांच्या त्यांच्यात व्यस्त असतील. आपण पाहताय काल तर आम्ही तुमच्यासोबतच लोकांमध्ये आहोत. आम्ही आता आम्हाला न्याय ह्या जनतेकडून मिळणार आहे.
तुम्ही सुरुवातीला गद्दार गद्दार हे सगळं वाक्य वापरत होता, आता पुन्हा एकदा दौरा करताय, त्यामध्ये सुद्धा हीच वाक्य वापरत आहे.
2 वर्ष जी गद्दारीची आहेत, मी ही वाक्य वापरणार कारण जे आहेत ते आहेत. घटनाबाह्य सरकार देखील आहे. आणि जर आपण पाहिलं असेल, कोणी जर आपल्या देशाचा न्यायपूर्ण पालिकेचा अभ्यास केला, जर आपल्या संविधानाचा अभ्यास केला, तर हे सरकार घटनाबाह्य आहेच, गद्दारांचंच सरकार. आणि या गद्दारीवर शिक्कामोर्तब होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही लढत आहोत.
खरं तर पृथ्वीराज चव्हाण वारंवार म्हणतात की पक्षांतर बंदी कायदा मग कशासाठी आणला, तुम्ही हा सगळा
हो
त्यामध्ये काही बदल करण्याची गरज?
बदल करण्याची गरज आहे, काय वाटतं?
नाही नाही, हे तर खोक्याचंच सरकार आहे ना. आणि आता काय आहे की मुख्यमंत्र्यांना वाटतं की 33 देशांनी याची नोंद घेतली आहे, खरं नोंद घेतली गद्दारीची, त्यांना वाटतंय जे काही त्याला केलं त्यांची नोंद घेतलेली आहे.
सुनावणीला काही तास शिल्लक असताना बीडचे संपर्क प्रमुख अनिल जगतापांनी मात्र पक्षाला राजीनामा दिलेला आहे.
कधीच दिले ते, आत्ता नाही. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे, आपण पाहत असाल आज सुनावणीवर आपलं सगळ्यांचं लक्ष आहे, तरी देखील महाराष्ट्रातली अनेक कामं अजूनही तयार असून, महाविकास आघाडीच्या काळातली कामं असतील, आत्ता जी पूर्ण झालेली कामं असतील, तयार असून अजूनही उद्घाटनाला वेळ मिळत नाही आहे. नक्की कोण VIP आहेत असे? आता परवाकडे आम्ही पुण्यात होतो, पुण्याचं नवीन टर्मिनलची इमारत एअरपोर्टची तयार आहे, उद्घाटनासाठी वेळ नाही. MTHLला 3 महिने आम्ही ओरडत होतो, आत्ता कुठेतरी वेळ मिळालेली आहे.
आता 12 तारीख पण दिलेली आहे, म्हणजे काय मॅच फिक्सिंग झालंय का की सरकार टिकवायचं कसंही? पण ह्या सगळ्या गोष्टींवर देखील आपण लक्ष दिलं पाहिजे की महाराष्ट्र म्हणून आपल्यावर अन्याय का होत आहे. आत्ता आपण पाहिलं असेल <clears throat> अयोध्येमधलं जे एअरपोर्ट आहे, महर्षी वाल्मिकी इंटरनॅशनल एअरपोर्ट असं नाव दिलेलं आहे. देशाच्या कॅबिनेटनी त्याला मान्यता दिली, आनंद आहे, आम्ही देखील स्वागत करतो. गोव्यामध्ये जे भाजपचे कार्यकर्ते